यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीत मतदान प्रक्रिया दरम्यान मतदानाच्या आकडेवारीमध्ये तफावत आढळत आहे. त्यामुळे मतमोजणी रद्द करा अशी मागणी समनक जनता पार्टीचे उमेदवार अनिल राठोड यांनी केली असून निवडणूक अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी केली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची सव्वीस एप्रिलला मतदान पार पडले. या निवडणुकीत मतदारसंघात झालेल्या एकूण मतदानाची आकडेवारी बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद होती आणि टक्केवारी बासष्ट टक्के झाल्याचे जाहीर केले होते. प्रत्यक्षात मात्र बूथनिहाय यादीत पंचवीस मताने वाढविण्यात आल्याचे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या बूथनिहाय यादीतून स्पष्ट होते. बूथनिहाय झालेल्या मतदानाची फॉर्म नंबर सतरा नुसार चौकशी केल्यास लाखो मतांची घोळ उघडकीस येऊ शकतो. त्यामुळे चौकशी करावी अशी मागणी समनक जनता पार्टीचे उमेदवार अनिल राठोड यांनी निवडणूक अधिकारी यांच्याकडे केली आहे.
काय मागणी घेऊन तुम्ही?
मागणी अशी आहे की सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला यवतमाळ वाशिम या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुका पार पडल्याच्या नंतर यवतमाळ वाशिम या लोकसभेचे जे निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी निवडणूक आयोगाकडे जी काही माहिती पुरवलेली आहे, आकडेवारी झालेली एकूण मत मतदानाची संख्या ती बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद आहे. परंतु आम्ही ज्या वेळेला ती संपूर्ण बूथ वाईज माहिती मागवली त्या माहिती त्या बूथ वाईज संख्यांमध्ये आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने पुरवलेल्या माहितीमध्ये तफावत आहे. ती तफावत पंचवीस मतांची आहे. वीस मतांचा फरक हा राळेगाव विधानसभेमधून आहे आणि पाच मताचा फरक हा वाशिम विधानसभेमधून आहे. यवतमाळ वाशिम या लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि मी एक उमेदवार या नात्याने, मी प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड समनक जनता पार्टीचा उमेदवार या नात्याने तक्रारसुद्धा आजच्या तारखेला एकोणतीस मे दोन हजार चोवीसला आजच्या तारखेला तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे. आणि म्हणून हा जो फरक आज बूथनिहाय यादीमध्ये लक्षात आलेला आहे, जर सतरा सी नुसार चौकशी केली तर लाखो लोकांचा लाखो मतांचा घोळ हा उघडकीस येऊ शकतो अशा पद्धतीची शंका आमची आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची तक्रार करून आम्ही हायकोर्टाचा दरवाजा सुद्धा खटखटवणार आहोत अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि म्हणून जी काही चार जूनला होणारी मतमोजणी आहे ती मतमोजणी तुर्तास थांबविण्यात यावी अशा पद्धतीची एक आग्रही मागणी या ठिकाणी आम्ही घेतो आहे.